ह्या घटनेने मला घडवलं, लक्षात ठेवा. मला जर सगळं सावलीच मिळाली असती तर उन्हाचे चटके काढले नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन काढ, कारण माणसं मेल्याशिवाय स्मशानात जात नाही. रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही. भिक्षा काही दररोज मिळेल असं नव्हतं ना, त्यामुळे एक दिवस मिळाली नाही, दुसऱ्या दिवशी मिळाली नाही, तिसऱ्या दिवशी मिळाली नाही. पोटातले आतडे तुटत होते, बाळ मरणाच्या दारात होतं. म्हणून माझ्या लक्षात आलं एक प्रेत यात्रा चालली आहे. दुःखाने दुःख पटकन टिपता येतं बरं का. गरिबा घरचं प्रेत होते, गरिबाच्या प्रेत यात्रेला जास्त लोक नसतात. प्रेत चाललं होतं, मी त्यांच्या मागं मागं चालले होते आणि माझ्या लक्षात आलं त्यांनी विसावा दिलाय. आमच्या विदर्भात विसावा देतात, मी विदर्भाची लेकबाळ म्हणून मला विदर्भाचं लेकबाळ असल्यामुळे अभिमानही वाटते. गोपालकृष्णाला पोरीची कमी नव्हती तरी त्यांनी रुक्मिणीच पळवली विदर्भाची. हे विदर्भ जरा खतरनाक बात आहे. म्हणून मी विदर्भामध्ये विसावा देतात तसा विसावा ते देतील असं पाहत होते आणि त्यांनी विसावा दिला. गरीबा घरचं प्रेत ओंजळभर पीठ आणि सहा रुपये टाकला. मला काहीच नाही, ते पीठच दिसायला लागलं. मी अजून घाबरले की ह्या लोकांना जर मी दिसले ते मला हानतील, ही बाई आपली कोणी नाही, मागं मागं काय येतं, जादू टोना वगैरे वगैरे असतं ना खेड्यात. म्हणून मी झाडाच्या आडोशाला बसले. प्रेत यात्रा विसावली, त्यांनी ओंजळभर पीठ सव्वा रुपये टाकला, एकमेकांना धीर दिला, उठले, निघाले, स्मशानात गेले. संध्याकाळ झाली. प्रेताचे सोपस्कार मी डोळ्यांनी पाहिले. सरणाला आग लावली, सगळ्यांनी पाणी फिरलं, मडकं टाकलं, रडलेत. प्रेताचं टकोरं फुटलं, नातलग निघून गेलेत. इथे मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले. मला कुठे काय आठवेल, काय म्हणा, काय बाबा धरबंध नाही. मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. प्रेत जळत होतं, नातलग निघून गेले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. सुरेश भट, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. सुरेश भट, प्रेत जळत होतं, मी त्याच्या जवळ गेले. रात्र झाली, सामसूम रात्र, भयान शांतता. स्मशान शांतता कशाला म्हणतात हे त्या दिवशी पहिल्यांदा कळालं. आणि एक सांगू, जाता जाता मी एक केलं, ते टाकलेलं वंजळभर पीठ आणि सहा रुपये मी पदरात बांधून घेतला. बाबा, ह्या जगण्याने मला अनाथांची माय व्हायला शिकवलं. मी स्मशानात गेले आणि लक्षात आलं फुटलेल्या मडक्याचे तुकडे पडले होते, कधीतरी पाऊस येऊन गेला असेल, पाणी होतं एका तुकड्यात. मी ते पाणी घेतलं, एक तुकडा साफ केला, त्यात पाणी टाकलं, जवळचं पीठ टाकलं, एवढीशी भाकरी केली. भूक उगी बसत नव्हती ना. आणि जळणाऱ्या प्रेताचेच निखारे ओढले, ती एवढीशी भाकरी त्यावर शेकली, भाजली, तोडून तोडून तिथेच खाल्ली. आता पंचपक्वान्न लोक खायला देतात, पण तेव्हा तोडून खाल्लेल्या भाकरीची चव आयुष्यात परत मिळाली नाही बाबा. माणूस कधी वाईट नसतो बाबा, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते.